जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. LIVE महाराष्ट्र 1 न्यूज.
लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथील बसस्टँड परिसरात मुक्कामी असलेल्या अकोला लोणार या दोन्ही बसच्या डिझेल टाकीतील जवळपास 400 लीटर डिझेल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना 22 जूनच्या सकाळी 5 वाजेच्या दरम्यान उघडकीस आली आहे. किनगाव जट्टू येथे दररोज अकोला व लोणार या बस एसटी बस मुक्कामी असतात. नेहमीप्रमाणे खामगाव आगाराची अकोला किनगाव जट्टू बस क्रमांक MH 40 N 8922 याचे चालक प्रवीण तांबट व वाहक निवृत्ती भोसले हे घेऊन आले होते. त्यांनी प्रवासी निवाऱ्यासमोर बस उभी केली होती. तर मेहकर आगाराची लोणार किनगाव जट्टू बस क्रमांक MH 40 N 8921 ही बस चालक MK Nalegaonkar तर वाहक AB Rathod हे घेऊन आले होते. रात्री जेवण करून ते बसमध्येच झोपले होते. मध्यरात्रीच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी दोन्ही एसटी बसच्या डिझेल टाकीतून जवळपास 400 लीटर डिझेल चोरून नेले. सदरची घटना 22 जूनच्या सकाळी उठल्यानंतर गाडीखाली डिझेल सांडलेले दिसल्यामुळे उघडकीस आली. त्या संदर्भात वरिष्ठाला कळविण्यात आल्यानंतर मेहकर डेपोचे कार्यशाळा अधीक्षक राहुल देशमाने यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. त्यानंतर त्यांनी बीबी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. तक्रारीनंतर तत्काळ पोलीस कर्मचाऱ्यांनी येऊन घटनास्थळाची पाहणी करून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास ठाणेदार संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस परमेश्वर शिंदे हे करीत आहेत. Bureau report, live Maharashtra 1 news, Pradeep Chavan, Kingaon Jattu, Lonar.
माझी बस क्रमांक MH 40 N 8922 ही मी अकोल्यावरून किनगाटूला येत होतो. अकोल्यावरून किनगाटूला मी 7:30 7 वाजता खामगाव आगारातून निघालो. 9:30 वाजता किनगाटूमध्ये पोहोचलो. 9:30 वाजता किनगाटूमध्ये पोहोचल्यानंतर माझे सहकारी वाहक निवृत्ती भोसले व मी आम्ही रात्री जेवण केल्यानंतर गाडीत 12:30 ते 1च्या दरम्यान दोघंही गाडीमध्ये झोपलेलो होतो. दरम्यान रात्री 2 ते 3च्या दरम्यान आमच्या गाडीमधील डिझेल अज्ञात व्यक्तीने चोरून नेलेले आहे.
किती गेलं चोरीला डिझेल?
डिझेल चोरीला अंदाजे 200 लिटर डिझेल असेल. आम्ही सकाळी उठल्यानंतर 5:30 वाजता सदर गाडी बस चेक केले असता आमच्या निदर्शनात डिझेल बसमधले डिझेल चोरी गेलेले आढळून आले. त्याच्यानंतर आम्ही सकाळी बीबीए पोलीस स्टेशनला सर आम्ही तक्रार दिलेली आहे.
बस क्रमांक MH 40 N 8921 ही बस मी लोणारवरून किनगाव जट्टूकरता मुक्कामी आणलो. मुक्कामी मी रात्री येथे 8 वाजून 15 मिनिटांनी पोहोचलो. त्यानंतर आम्ही 10, 10:30च्या सुमारास जेवण करून बसमध्ये विश्रांतीसाठी गेलो असता रात्री 2 ते 3च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी गाडीमधील कमी जवळपास अंदाजे 200 ते 210 लीटर डिझेल चोरी नेले. ही बाबा मला सकाळी उठल्याच्या नंतर ज्यावेळेस आम्ही गाडी चेक करत होतो 5, 5:15च्या दरम्यान, त्यावेळेस हे कळून आले. त्यानंतर आम्ही सकाळी जाऊन बीबी पोलीस स्टेशनला रीतसर कंप्लेंट दिली व आता पुढील तपास ते करेल अशी आमची.